नमस्कार मंडळी, कल्पना अँड सन्स क्रिएशनमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आज आपण विचार केला आहे की gajracha halwa बनवायचा आहे. माझ्या मुलालाही आवडतो, सूनबाई पण म्हणली करा, मिस्टरांना पण आवडतो. मग आज म्हणलं gajracha halwa आपण बनवूया. त्यासाठी मी हे बघा 1 किलो गाजर आहे ती, हे आपल्याला धुवून घ्यायचे आहेत, स्वच्छ करून 2 वेळा धुवून घ्यायचे आहेत आणि नंतर आपण ह्याला बारीक खिसणार आहे. त्याच्या पुढची पद्धत मी तुम्हाला दाखवीन. हे बघा, आपण आता गाजरं खिसून घेतलेली आहेत. आता आपण हलवा बनवायला सुरू करणार आहे. मी तुम्हाला दाखवते काय काय साहित्य घेतलेलं आहे, घालणार आहे ते. चला तर आज आपण गाजराचा हलव्याची तयारी केलेली आहे मी. बघा, हे गाजर खिसून घेतलेलं आहे, दूध आहे, साखर आहे, वेलची, काजू, बदाम. 1 किलो प्रमाणे सगळं साहित्य मी काढून घेतलेलं आहे. 1 किलो गाजर आहेत, हे मी खिसून घेतलेले आहेत. त्याच्याप्रमाणे लागणारं साहित्य मी घेतलेलं आहे. पावशेर साखर घेतलेली आहे, हे दूध घेतले पाऊण वाटी, हे पाव किलोच्या अंदाजानं साखर घेतली, काजू, बदाम आणि वेलची पूड करून घेतली. आता आपण मस्तपैकी gajracha halwa बनवणार आहे. प्रथम आपण तूप, गावठी तूप आहे ते आपण ह्याच्यामध्ये 2 चमचे तूप घालूया. गॅस आपला तापलेला आहे. गावठी अस्सल तूप आहे, हे म्हशीचं तूप आहे. आम्ही गावावरूनच तूप आणतो, हे आम्हाला आवडतं. आम्ही इथून काही घेत नाही तूप, गावाला गेलो की गावचं तूप आणतोय. हे बघा, काजू आणि बदाम घेतलेले आहेत, ते आपण असे ह्याच्यात भाजून घेऊया तळून. असे बारीक गॅस ठेवायचा आहे, बारीक गॅसवरती भाजून घ्यायचं तळून असं तुपामध्ये. वास बघा तुपाचा गावठी कसा सुंदर येतोय. जरा थोडा कलर बदली व्हायला लागला नाही की मग आपण गाजरं हे खिसलेले आहेत ते त्याच्यामध्ये आपण घालून घेणार आहे. बघा, थोडा कलर बदली व्हायला लागला. आता आपण हे गाजर खिसलेलं आहे हे घालून घेऊया.
जरा आपण हलवून घेऊया असं व्यवस्थित. छान असं परतून घेऊया. गावठी तुपानं वास मस्त सुगंध येतोय. आता आपण हे जरा गॅस थोडा हे करूया. हे दूध आहे ना, हे आपण आता ह्याच्यामध्ये घालून घेऊया. मी पाव वाटी दूध घातले. आता आपण थोडं 10 मिनटं ठेवूया. थोडं आपण परतून घेऊया व्यवस्थित. खालची वर वरची खाल बाजू करूया. आता झाकण ठेवूया आणि 10 मिनटं आपण शिजून देऊया. आपली 10 मिनटं झालीत. आता आपण बघणार आहे. हे बघा, बरोबर झालं ना तेवढं दूध. 1 किलोला प्रमाण बरोबर होतं. आता आपण ना साखर घालून घेऊया. ही पावशेर साखर मी घेतलेली आहे. गोड पाहिजे तशा हे न करायचं. एवढी साखर आपल्याला बास झाली. हलवून घेऊया व्यवस्थित. बघा किती छान वास येतोय.
हे वेलची पूड मी वाटून घेतलेली आहे बारीक करून, ती आपण घालूया त्याच्यात. कुठलंही गोड पदार्थ केलं ना तर एक चिमटभर मीठ आपण त्याच्यामध्ये घालतो, त्याची टेस्ट बघा कशी होती ती. मीठ हे घातलंच पाहिजे तर तो गोड पदार्थ छान लागतो चवीला. हे बघा आता आपला व्यवस्थित करून झालेला आहे हलवा गाजराचा, छान झाला आहे. असाच झाला पाहिजे तर ती खायला छान लागतो. आता मी काढून घेते. हे असे आपण काजू बदाम लावून घेणार आहे. gajracha halwa recipe आपली तयार आहे. करून पहा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बघत राहा Kalpana and sons creation. धन्यवाद. भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये.